ते कशा संदर्भात होतं आणि काय तुमच्या मागण्या आहेत?
आज आम्ही Diwa प्रभाग समितीला नागरगोजे साहेब, आपले सहाय्यक आयुक्त नागरगोजे साहेब यांना एक पत्र लिहिलं आहे. आम्ही 3 जून रोजी आमचे कोकण पदवीधर मतदारसंघाचे सन्माननीय आमदार निरंजनजी डावखरे साहेब यांच्यासोबत आयुक्तांच्या दालनात जाऊन त्यांच्यासोबत एक बैठक केली होती आणि या फेरीवाल्यांसंदर्भात आम्ही निवेदन दिलं होतं की तात्काळ यांच्यावर कारवाई करायला हवी, कारण या फेरीवाल्यांचा त्रास संपूर्ण दिव्यातील नागरिकांना आहे. येता जाता रस्त्यात तीन तीन लाईनी लावून हे फेरीवाले बसत आहेत, यांचा मुजोरपणा वाढला आहे. आपण अलीकडच्या काळात बघितलं असेल तर या फेरीवाल्यांनी दिव्यातील नागरिकांवर हल्ले सुद्धा केलेले आहेत. याचा कुठेतरी याला आळा बसण्यासाठी आज आम्ही नागरगोजे साहेबांना पत्र दिलं आहे की 10 जुलैपर्यंत तुम्ही यांच्यावर कारवाई करायला हवी, अन्यथा 11 जुलै रोजी आम्ही रस्ता रोको आंदोलन करणार आहोत. जर यांनी ती कारवाई केली नाही तर भाजपचं तीव्र आंदोलनाला यांना सामोरं जावं लागेल आणि तिथे जर कोणत्या कायदा सुव्यवस्थेचा जर प्रश्न निर्माण झाला तर याला सर्वस्वी जबाबदार हे पालिका प्रशासन असणार आहे.
फेरीवाला क्षेत्र घोषित करावं अशी काही फेरीवाल्याची मागणी, त्या संदर्भात काय?
तो महापालिकेचा प्रश्न आहे. ऑलरेडी ज्या जमिनी आहेत, ज्या जमिनी जिथे जे फेरीवाले क्षेत्र आहे, एखादं गार्डन असेल, एखादं कोणता लायब्ररीचं आरक्षण असेल, फायर ब्रिगेडचं आरक्षण असेल, तर त्यांनी महापालिकेने त्यांचा तो प्रश्न सोडवायला हवा. पण रस्त्यावर बसून फेरीवाल्यांनी दिवेकरांना नाहक त्रास देऊ नये, ही आमची मागणी आहे.